Welcome to my Shravani YouTube channel. तर चला आज आपण बनवणार आहे घेवड्याची शेंग. तुमच्या इकडे बनवतात का घेवड्याची शेंग? आम्हाला तर खूप आवडते घेवड्याची शेंग. तर चला बघू शकता आता मी कांदा घेतलेला आहे, मस्त असा बारीक चिरलेला आहे, कढईमध्ये टाकला आहे परतण्यासाठी. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे, कारण की थोडंसं मीठ टाकलं ना कांदा असा लालसर भाजतो आणि पटकन भाजला जातो. थोडंसं तेल आता याच्यामध्ये दोन पळे मी ॲड केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. मस्त असं दोन पळी तेल सोडलेलं आहे आणि ते चांगलं असं तेलामध्ये कांदा परतून घ्यायचा. नंतर मग थोडंसं फोडणी द्यायची जिरा मोहरीची. तुमच्याकडे जिरा मोहरीची फोडणी देतात का? मला आवडते, खूप आवडते, त्याच्यामुळे आम्ही तर टाकतो बाबा जिरा मोहरीची फोडणी. मस्त आता इकडच्या साईड हे सगळं आता मस्त परतून घ्यायचं. लसूण घेतला, टचटच टेचून बघा मस्त असा परतायला छान असा सुगंध येतोपर्यंत परतून घ्यायचं सगळं. हे पाच मिनटं थोडं थांबायचं. नंतर एक मी घरचा मसाला टाकलेला आहे, लाल चटणी आपली घरामध्ये असती ना, काळा मसाला, तो ॲड केला. इकडे घेवड्याच्या शेंगा मस्तमध्ये धुवून घेतल्या होत्या, त्या मस्तमध्ये सोडल्या. आता बघा हे सगळं मस्त असं मिक्स करून घ्यायचं, सगळा मा सगळं असं मिक्स वेल करून घ्यायचं, थोडंसं थांबायचं. मग नंतर शेंगदाण्याचा कूट टाकायचा. आमच्याकडे तर शेंगदाण्याचा कूट टाकतात, म्हणजे मला जास्त आवडत नाही, पण मी थोडासा तर टाकला, पण माझ्या मम्माला जास्त आवडतो. मग नंतर मम्मी मला बोलली की बाबा आणि परत टाक. मग नंतर मी नंतर बघू शकता व्हिडिओमध्ये थोडंसं टाकलं. आता मी एक सिक्रेट मसाला टाकला आणि मग आता हे परत एकदा सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. शेंगाला मस्त असं परतून घ्यायचं, तेल सुटोस्तोपर्यंत थोडंसं थांबायचं, थोडंसं वरून मीठ घातलं आणि मग थोडंसं पाण्याचा थोडा एक शिं कूट टाकला बघा. मग नंतर मी पाण्याचा थोडासा शिंतोडा दिला, ते चांगलं असं मस्त असं शिजण्यासाठी पाण्याचा शिंतोडा बघा थोडासा टाकला, म्हणजे कसं मस्त शिजतं. दहा मिनटं झाकण ठेवायचे, दहा मिनटं वाट बघायची. Thanks for watching.